हे बघा कसं पूर्ण खराब झाले भात, बघितलं ना. शेतकरी आत्महत्या नाही करत, कारण पैसा वेस्ट इन्व्हेस्टमेंट करून पूर्ण आपण लावतो, पूर्ण मेहनत घेऊन करतो आणि मेहनत केल्यानंतर काही भेटत नाही आपल्याला ना, तर खूप पश्चाताप होतोय. त्याच्यामुळं बोलतात ना शेतकरी आत्महत्या का करतात, कारण हे आहे. ठीक आहे, तर प्रत्येक माणूस शेतकरी नाही होऊ शकत. आणि के हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असताना आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांच्या मोस्ट welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम, राधे राधे. तर काय तुम्ही बोलत असाल, तर काय तुम्ही बघत असाल का मी सकाळ सकाळीच कुठे आले, बरोबर ना? तो विचार करता कुठे आला असेल, तर काहीच मी इथे परत डोंगरावरती आलो आहे. हे बघा, तर इथे का आलो आहे, कारण व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. आणि सात वाजले, तर सात वाजता मी इथे आलो आहे. आणि सात वाजता जसं इथे आल्या जसं इथे आल्यानंतर पाऊस चालू झाला आणि बघा छत्री वगैरे पण घेऊन आलो ना, छत्री वगैरे पण आली. कारण छत्री का आणली, कारण पाऊस वगैरे खूप जास्त आहे. ठीक आहे, थंडी पण चालू आहे, हिवाळा पण चालू आहे, पावसाळा पण चालू आहे आणि उन्हाळा पण चालू आहे. तिन्ही ऋतू एकदमच चालू झालेत. तर काय सांगू शकत नाही कधी कुठे काय येणार. तर मी अचानक छत्री वगैरे घेऊन आलो, कारण रात्री पाऊस पडत होता. तर विचार केला का सकाळी येऊन पाऊस येणार, त्यासाठी बघा परत छत्री वगैरे घेऊन आलो. आणि जसं छत्री घेऊन इथे आलो तसं पाऊस स्टार्ट झालेला. हे बघा दो वगैरे किती पडलेला, धुका पडलेला आहे ना. हा बघा धुका वगैरे पण बघा पूर्ण पाऊस पडलेला आहे. तर काय तुम्हाला सांगितलं होतं ना की पूर्ण पाऊस पडतो, तो पावसामध्ये पूर्ण आमचं भात वगैरे खराब झालेला आहे, पूर्ण खाली पडलेला आहे. तर हे बघा, हे भात आहे, हे पूर्ण दिसते का, भात गवत पूर्ण मिक्स झालेलं आहे, भात पण पूर्ण खाली पडलेला आहे. हे बघा, हे भात हे पूर्ण खाली पडलेलं आहे. ठीक आहे, तर नुकसान खूप झालेली आहे. ठीक आहे, आता नुकसान भरपाईचा फॉर्म वगैरे पण अप्लाय करायचा आहे. पूर्ण हे नाही, पूर्ण बघा, हे पूर्ण भात इकडं आहे. आणि या साईडला बघा, हे पूर्ण हे भात उभं दिसतं ना, ते भात उभं दिसतं ना, तिथपर्यंत खाली पडलं आहे हे पूर्ण. म्हणजे एवढी मेहनत करून लावायचं, कारण या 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 ठिकाणी ना, या ठिकाणी आणि या ठिकाणी मोटारने पाणी टाकून इथे भात लावलं होतं. पूर्ण खूप मेहनत केली होती, भात लागत नव्हतं तरी पण भात लावलं आणि खूप मेहनत करून भात लावलं होतं. आणि पाऊस पडल्यामुळे पूर्ण लुजगान झाली, पूर्ण खाली भात पडला आणि रुजले पण. हे बघा, हे बघा कसं पूर्ण खराब झाले भात, बघितलं ना. तर ते रुजणार ते, जर आता जर पाऊस पडला ना, आज पूर्ण दिवस पाऊस पडला आणि जर उद्या जर पाऊस पडला ते पूर्ण रुजणार. ठीक आहे, ते पूर्ण रुजणार. आणि बघायला गेलं तर पुढे पण तिकडे भात लावलेला आहे, पुढे भात लावलेलं आहे तिकडे, ते उभंच आहे. ठीक आहे, हे बघा पूर्ण खराब होऊन गेले, हे बघा पूर्ण झाले खराब. तर एवढं मेहनत करून लावलं होतं आणि पावसाने पूर्ण खराब करून टाकलं, मेहनत वाया गेली आहे पूर्ण.
हे बघा, हे उभं आहे, याला काय टेन्शन नाही मिळत. ठीक आहे, हे पण उभं आहे, हे पण उभं आहे, पण हे खूप पहिल्यांदाच चालतं, ते पूर्ण पडलेलं आहे. हे बघा इकडनं. हे काय एवढं मेहनत करून काय फायदा आहे का? नाही फायदा ना शेतामध्ये. तर कधी पाऊस पडेल, कधी काय पडेल ती गॅरंटी आहे. हे बघा, इथे थोडंसं पडलेलं आहे आणि हे पूर्ण उभं आहे. तर काहीच बघू आता, जर पाऊस जर कमी झाला ना तर कापावं लागणार, नाही तर मग पूर्ण खराब होऊन जाणार आणि काहीच भेटणार नाही. कारण एवढी मेहनत केली आहे आणि मेहनतमध्ये काही भेटणार नाही तर काय फायदा एवढं मेहनत करून. हे आमचंच नाही, अर्ध्याचं असं झालं की शेतामध्येच पाणी कापलं होतं, शेतामध्ये ठेवलं होतं, ते पूर्ण पावसाने वरती तरंगलं आहे पाण्याने. आणि भात कापून ठेवलं होतं ते पूर्ण भिजलं आहे. कोणाचं रुजलं आहे, कोणाचं खराब झालं आहे, कोणाचं काय झालं आहे. आमचं तर, तर कमी झालं आहे, पण दुसऱ्यांचं बघाल तर काय बोलणार तुला, खूप नुकसान झाले, खूप म्हणजे खूप नुकसान झालेली आहे या पावसामुळे. आता पण पाऊस पडतो, जसं की आपले बोलतात ना भात लावण्या लावणी येतात तसं पाऊस पडतो, पण गरज नाही काय पडण्याचे पाऊस, बरोबर का पडतो माहिती नाही मिळत. तर अजून चार पाच दिवस पडला तर पूर्ण नुकसान होऊन जाईल, सर्वांचे नुकसान होऊन जाईल. बघूया आता काय होतं काय नाही. ठीक आहे, तर काय चला आता घरी आलो आहे. व्हिडिओ अपलोड करायला गेलो होतो, तर व्हिडिओ अपलोड करून डायरेक्ट शेतावरती आलो बघण्यासाठी. पाऊस होता त्याच्यामुळं काय झालं काय नाही बघण्यासाठी. तर मी पण बघितलं, तुम्हाला पण दाखवलं की एक्झॅक्टली नुकसान होते की नाही होते. कारण शेतकरी होणे एवढं सोपं नाही मिळत, खूप मेहनत करावं लागते. ते मेहनत केल्यानंतर तिचं फल भेटायचं वेळ येते आणि असं नुकसान होतात ना, बोलतात ना असंच शेतकरी आत्महत्या नाही करत, कारण पैसा वेस्ट इन्व्हेस्टमेंट करून पूर्ण आपण लावतो, पूर्ण मेहनत घेऊन करतो आणि मेहनत केल्यानंतर काही भेटत नाही आपल्याला ना, तर खूप पश्चाताप होतो आहे. त्याच्यामुळं बोलतात ना शेतकरी आत्महत्या का करतात, कारण हे आहे. ठीक आहे, तर प्रत्येक माणूस शेतकरी नाही होऊ शकत आणि केलं तर कष्ट करावं लागतात, खूप मेहनत करावं लागतात. आणि बोलतात ना निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह, याच्यामध्ये पण आहे. जर आपण मार्केटिंग करतो किंवा आपण नापास होतो तर आपण निगेटिव्ह होतो, पॉझिटिव्ह होतो, तसं हे पण आहे शेतकऱ्याचं. शेतकरी पण निगेटिव्ह पॉझिटिव्ह होत असतो, कारण चांगला पण होतं वाईट पण होतं. तो बोलतात ना नाण्याला दोन साईड असतात, बाजू असतात, तसं शेतकऱ्याला पण आहेत. येणार तर खूप चांगलं येणार, नाही तर खूप नुकसान करून जाणार. ठीक आहे, तर याचं आता आलो घरी, तर पहिले फ्रेश वगैरे होतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. काही पावसाने भिजलेलं भात काढलेलं आहे थोडंसं, हे हे बघा. तर अजून भात काढायचं बाकी आहे, तर ते पण काढणार ना. हे बघा, पूर्ण ओलं आहे, हे पूर्ण ओलं आहे, असे काढले तर ते सुकवायचं आहे. ठीक आहे, पावसाने पाडलेलं भात काढलं आहे थोडंसं. हे बघा,
एकदम अर्धा ओला आहे.
बघा थोडं ओलं आहे, थोडं सुक्कं आहे, दोन्ही. तर लावलं पुण्याला बघा. तर अजून काढायचं बाकी आहे. हे काढलेलं दोन दिवस अगोदरचं, ते लावलं तर साफ करायला लावलं आहे. हे बघा, असं साफ करतात बघा.
तर जरा मी ब्रश वगैरे करतोय, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. बाय. सध्या आता घरीच आहे आणि पाऊस आहे, ठीक आहे. तर माझं छोटंसं बिझनेस आणि हे बघा पूर्ण एकदम खायला लागलेत आणि पुन्हा झाडाखाली जाऊन तिकडे बसलेत. बघा हा दोन कोंबडे आहेत, ठीक आहे. आणि येणाऱ्या टायमामध्ये आणि येणाऱ्या टायमामध्ये ते खूप मोठे कोंबडे होणार आणि जबरदस्त होणार. तर काय सकाळी दुपारी गेलो होतो, बोलतात ना आपली के वाय सी करायला गेलो होतो. के वाय सी म्हणजे आपला जॉब करतात ते जॉब कार्डचं ऑनलाईन के वाय सी करायला गेलो होतो. तर सकाळी गेलो तर ते झालंच नाही काम. त्यानंतर परत घरी आलो तर परत गेलो होतो ग्रामपंचायतमध्ये, तर ते काम पूर्ण कंप्लीट केले, झाले के वाय सी करून. त्यानंतर आलो तर मस्त एक झोप काढली निवांत, ठीक आहे. त्यानंतर यांना खाद्य टाकलं होतं तर ते पण संपलं होतं. ते बघा पूर्ण संपलं खाद्य. हे बघा असं भांडं आहे, ठीक आहे. तर ह्या प्रकारे त्यांना मी देतो खाण्यासाठी. तर त्यांचा टाईम झाला तर पूर्ण बसण्याचा आहे बघा झालं. तर आणि मला हे पण करायचं होतं. हे का करायचं आहे तर हे का करायचं आहे कारण हे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ठीक आहे. तर तिन्ही ऋतूमध्ये याच्यामध्ये मध्ये याच्यामध्ये भांडे लावायचे. जे भांडं तुम्हाला मी दाखवलं एवढ्यात ते भांडं आहे ना, ते भांडं इथे मध्ये राहणार असं करून, इथे मध्ये असं राहणार, ठीक आहे. इथे असे याच्या हे नाही लाकूड, हे वरचं लाकूड ह्याच्या त्याच्यामध्ये लहान राहणार. त्यानंतर पाण्याचं भांडं इथून खाद्याचं पाण्याचं भांडं, खाद्याचं भांडं, पाण्याचं भांडं, खाद्याचं भांडं असे. तर असे चार भांडे राहणार त्याच्यामध्ये, दोन पाण्याचे, दोन खाद्याचे, बाकीचे राहील ते पूर्ण ग्राउंड. कारण हे पण तोडलेलं आहे. हे का तोडलेलं आहे, हे तिथले तोडलेलं आहे, कारण इथे पण बनवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर ते वरती बनवायचं घर राहण्यासाठी ते बनवायचं आहे. बाकी तर काम खूप पेंडिंगला आहे, तर आज ते कंप्लीट करायचं होतं पण ते काम कंप्लीट नाही करू शकलो, तर पाऊस वगैरे पण आहे. आणि सकाळपासून बघायला गेलं तर बघा थोडंसं आत्ता आता ते सूर्य निघाला आहे बघा, दिसतो नाही बघा. आता थोडासा लहानसा सूर्य निघाला आहे. नाही गाईज, आज ग्रामपंचायतमध्ये बोललो तर गेलं तर भात वगैरे भात पण खूप लुचकानी झालेली आहे, ठीक आहे. खूप म्हणजे खूप लुचकान आहे. तर लु लुचकान भरपायचा फॉर्म भरायचा होता ग्रामसेवक मॅडमला आणि सरपंचां सरपंचांना विचारलं तर ते भरू शक भरायचं असं करून ते भरायचं तर ते भरलं तर बोलतात ना, जेवढं आपण चा भात आणतो भात आणतो खत आणतो, सर्व गोष्टी आणतो, ट्रॅक्टर लावतो, जे एवढं खर्च करून आपण सर्व लावतो, ठीक आहे. ते लावल्यानंतर जे पैसे आपण एवढं इन्व्हेस्टमेंट करतो, त्यानंतर आपण आज पण नुकसान झाले तर ते आपण जर आपण अर्ज केला किंवा ॲप्लिकेशन आपण टाकली तर गव्हर्नमेंटकडून आपल्याला हजार बाराशे दोन हजार एवढेच आपल्याला त्याचा फायदा भेटतो किंवा आपल्याला पैसे भेटतात, त्याचा बेनिफिट आपल्याला भेटतो. तर त्याच्यापेक्षा जास्त आपण खर्च करतो, ठीक आहे ना. तर विचार केला की ते करण्यापेक्षा जाऊ दे, ते खूप झंझटमारी आहे. परत त्याचं ते ओपन करणं, परत अकाउंट ओपन करा, बँकमध्ये डिपॉझिट करा, पाचशे हजार रुपये डिपॉझिट करा, पुन्हा फॉर्म भरा, हे करा ते करा. ते पैसे जेवढे पैसे भेटतील त्याच्यापेक्षा दुप्पटीने पैसे खर्च करावे लागतील ते फॉर्म अप्लाय करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी. तर ते फॉर्म वगैरे नाही करणार.
कॅन्सल नाही भरायचा फॉर्म वगैरे. तर आज बघू, के वाय सी वगैरे कंप्लीट केलेली आहे. तर मी पण दोन तीन ठिकाणी फॉर्म वगैरे अप्लाय केलेला आहे, त्याचा पण प्रोसेस बाकी आहे. आता इलेक्शन वगैरे पण आलेले आहे, तर इलेक्शनच्या अगोदर होणार किंवा इलेक्शन नंतरचे पण काही होऊ शकतं आहे. ठीक आहे. तर जिमला पण जायचं होतं, तर आज तर खूप कंटाळा वगैरे कंटाळा आला आहे, कारण जायचं होतं बोलतात तिथे लाईट वगैरे जोडली नाही मिळत आणि नवीन new सामान पण त्याच्यामध्ये आणलेलं आहे, ॲड आलेलं आहे जिममध्ये. तर माझ्या तुम्हाला बघायचं सेवन्टी फाय डे मी हार्ड चॅनल केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच का आमची जिम वगैरे कशी होती. पण आता ते काही अपडेट केलेलं आहे, चार पाच मशीन new आणलेलं आहे. तर कोणकोणत्या नवीन मशीन आणलेल्या आहेत ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार गेलो तर. तर आज तर पॉसिबल नाही मिळत, तर उद्या नक्कीच जाणार. तर तुम्हाला मी बघायला तुम्हाला दाखवणारच की इकडले कोणकोणते new मशीन आणलेले आहेत. कारण मी सातवी सातवी सातवीमध्ये होतो, त्या सातवीमध्ये होतो तेव्हापासून मी जिम जॉईन केली होती आणि जिमला जायचो. तर बोलतात ना, पहिले बोलतात ना की कोणी कोणी बोलतात ना की प्रेमामध्ये पडतात, लव लव लवरिया होतो, लवेरिया होतो. त्या लवेरिया होण्याच्या टायमामध्ये मी जिम लवर होतो. त्यानंतर मग तीन चार वर्ष मी जिम करायचो. त्यानंतर मग दहावीमध्ये गेलो, अकरावीमध्ये गेलो. तर बारावीला असताना मी जिम बंद केली, मध्ये स्टॉप केली आणि पण ती जिम स्टॉप केल्यानंतर मग देशी बारावी कंप्लीट केली. त्यानंतर बोलतात ना बी एस सीची एक्झाम दिली, त्याच्यामध्ये काय झालं झालं नाही. त्यानंतर मग कॉम्प्युटर कोर्ससाठी मी विरारला गेलो, म्हणजे मुंबईमध्ये गेलो, तिकडे राहायचो. त्यापासून जिम बंद होती. त्यानंतर परत घरी आलो, म्हणजे जायचो, स्टार्ट करायचो, स्टॉप करायचो, स्टार्ट करायचो, स्टॉप करायचो, असं माझं जिमचं झालं मध्येच. आणि आता परत जात होतो तर परत मध्येच मी स्टॉप केला होता. तर आता परत बघूया, रेग्युलर जावं लागणार. सध्या आज नाही, उद्यापासून करू. उद्या उद्या करण्यापेक्षा आजच जाणार, पण बघू, कन्फर्म नाही मिळत जाऊ का नाही जाऊ. तर काहीच चला, माझा ब्लॉग मी आज इथेच एंड करतोय. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवता व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.